नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज मस्त नाचणीचे पापड बनवले आहेत. खूप छान पापड झालेले आहेत मस्त, तुम्हाला दाखवते मी. तर बघा, इकडे रॅकवरती असे रॅक बनवलेले आहेत आणि रॅकवरती मी असे पापड टाकते. सकाळी सकाळी आता नऊ वाजलेले आहेत, नऊ वाजता मी पापड लाटायला बसून जाते. तर अशा प्रकारे पूर्ण असे पापड लाटून घेणार आहे मी आता. खूप छान पापड झालेले आहेत मस्त आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि साईज पण मस्त आहे, घरगुती साईज आहे, जास्त छोटी साईज नाही आहे. तर हा पापड सुकून पाच ते सहा इंच होऊन जातो. वल्ला पापड आठ इंच असतो आणि सुकलेला बघा छोटी साईज झालेली आहे. तर हा पाच ते सहा इंच तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे पापड तयार झालेले आहेत नागलीचे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आहेत आणि कलरही मस्त आलेला आहे आणि मस्त निसर्गरम्य वातावरणात बनवलेले आहेत आणि चमकही किती छान आलेली पापडांना बघू शकता तुम्ही. आपल्या फार्म हाऊस समोरचं वातावरण आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.